मुलासोबत लग्न करायचं आणि आता घरून जाणारच नाही. त्यावेळी तर त्या माऊली सोट नावाच्या जो आज आपल्यामध्ये हयात नाही, या मुलाच्या आई आणि वडिलांनी अगदी स्वतःच्या मुलीप्रमाणे त्या मुलीला समजावून सांगितलं की हे योग्य नाही, आपण दोघंही वेगळ्या वेगळ्या समाजातील आहोत आणि आपल्याला एका गावात राहायचं आहे आणि एका गावात राहायचं म्हटल्यानंतर येणाऱ्या काळात हे वाद आपल्याला नको आहेत, त्यामुळं तू काही असं काही वेड्यासारखं करू नको, तू तुझ्या घरी जा. त्या मुलीला घरी पाठवलं आणि त्याच गोष्टीचा मनात राग धरून कुठेतरी या मुलांचं आणि त्या मुलीचं प्रेम प्रकरण आहे असा कुठेतरी गावातील गावगुंड आणि प्रस्थापित समाजातील जे मोरके असतील यांनी त्या माऊली सोट नावाच्या युवकाला त्या वस्तूनी म्हणजे काठीनं, मोटरसायकलच्या चॉकअपनं, स्टीलच्या रॉडनं, लातानी, बुक्क्यानी जे मारता येईल 20-25 लोकांनी अमानुष अशी मारहाण त्याला केली. खरं तर म्हणायला पाहिजे की राज्यातील गृहविभाग करतोय काय? आज मस्साजोगचं प्रकरण असेल, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी परभणीचं प्रकरण असेल, त्यानंतर पुणे येथील राजगुरुनगरमधील 2 मुलींची हत्या झाली आणि 2-3 दिवसापूर्वीच बारामती परप्रांतीय परदेशातील महिलेवर तिथं बलात्कार करून डांबून ठेवण्याचं काम झालंय. म्हणजे कायदा सुव्यवस्था कुठेतरी बिघडलेली असताना परंतु राज्यात काही नेते मंडळी एखादं प्रकरण उचलून घेत असताना कुठेतरी या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, फाशीच्या शिक्षा झाल्या पाहिजे, ह्या गोष्टीच्या मागण्या करण्यापेक्षा राजकारण करण्यात मशगूल आहे. आज आम्ही माऊली सोट यांच्या कुटुंबियांची भेट घेतली 2 दिवसापूर्वी. भेट घेतलेली असताना त्या कुटुंबियांच्या व्यथा सांगितल्या त्यांनी की माऊली सोटला अगदी त्यांचे चुलते आणि त्या गावचे सरपंच तिथून आणायला गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांना त्या माऊलीला हात लावून दिला नाही. त्यानंतर माऊली असा गंभीर, कुठेही हात पाय मोडला नाही, कुठं शरीराला इजा नाही, असं कुठेही शरीर शिल्लक राहिलं नव्हतं. अशा अवस्थेत त्या गरीब कुटुंबानं त्या माऊलीला अनेक दिवस हॉस्पिटलमध्ये उपचार देण्याचा आणि माऊलीला वाचवण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये या गरीब कुटुंबाने 2 एकर शेती विकून 25 ते 30 लाख रुपये खर्च करून सुद्धा त्यामध्ये त्यांना अपयश आलंय. परंतु ज्यामध्ये त्या तरुणाच्या कुटुंबियांना दडपण दाखवण्याचं काम केलं. आमच्यावर गुन्हे दाखल करायचे नाही, नाहीतर तुम्हाला सुद्धा आम्ही गावात राहू देणार नाही, अशी भीती दाखवण्याचं काम केलं. खरं तर माऊलीला मारल्याच्या नंतर त्यांनी त्याच्या आई वडिलाला सुद्धा घरी जाऊन, चुलत्याला, त्या तिघांना सुद्धा घरी जाऊन मारहाण करण्याचं काम केलं. आणि हे काम करत असताना कुठंतरी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडके आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्तक, यांचे राईट हँड असणारा एक व्यक्ती, ज्याचे अनेक फोटो अभिमन्यू पवारांसोबत आहेत, म्हणजे त्या व्यक्तीनं अभिमन्यू पवारासोबत असणाऱ्या फोटो असणाऱ्या व्यक्तीनं यामध्ये प्रमुख आरोपी आहे. खरं तर तो आज अटकेत आहे, परंतु यापूर्वी सुद्धा ज्या गावामध्ये अशाच घटनातून अनेक लोकांना मारहाण करण्याचं काम ह्या व्यक्तीच्या माध्यमातून झालेलं आहे. खरं तर फक्त 6 आरोपींना अटक झालेली आहे, आणखी 2 आरोपी फरार आहेत, परंतु फक्त 8च आरोपी नाहीत यामध्ये 15 ते 20 आरोपी आहेत. यामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली. परवा आम्ही या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मुंडे यांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की तुम्ही जे आता 2 तातडीनं पकडताल किंवा जे पहिले आहेत यांना PCR वाढवून घ्या आणि PCR वाढवून यांच्याकडूनच पूर्ण माहिती कशी घेता येईल, आणखी किती आरोपी होते, आणखी मारायला किती जण होते, ही पूर्ण माहिती घेतली पाहिजे. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आम्ही सुद्धा वेळोवेळी हे बोलत आहोत, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, परंतु संतोष देशमुखांच्या राजकारण करण्यासाठी समोर आलेले सुरेश धस असतील, त्या हत्येचं राजकारण करण्यासाठी आलेले बिंडोक मनोज जरांगे असतील, त्यांचं हत्येचं राजकारण करण्यासाठी समोर आलेले संदीप क्षीरसागर असतील, संभाजी भोसले असतील, स्वतःला राजे म्हणून घेणारे, या सर्वांना आणि या जिल्ह्यातील तुमच्या औशाचे आमदार बीडच्या मोर्चामध्ये जाऊन आम्ही प्रति कोपर्डी करू अशी धमकी दिली. म्हणजे तुम्ही तुमच्या दुसऱ्याच्या याच्यात आग लावण्याचं काम करत असताना तुमच्या जिल्ह्यात तुमचे कार्यकर्ते काय करतात याकडे तुमचं लक्ष नाही. आणि मुख्यमंत्री अशा आमदारांना पाठीशी का घालतात? मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याच्या आणि त्या गावात टाकळी या गावात गेल्याच्या नंतर आम्हाला अशी माहिती कळली की अभिमन्यू पवारांनी असे अनेक गुंड प्रवृत्तीचे लोक पोसण्याचं काम सुरू केलंय आणि गुंड प्रवृत्तींना प्रोत्साहन देण्याचं काम सुरू केलंय. खरं तर ह्या लोकांच्या, ज्या लोकांनी माऊली सोट या तरुणाला मारहाण केली आणि यांची हत्या केली, या मारेकऱ्यांच्या जवळ त्या टाकळीपासून काही अंतरावर 2-3 किलोमीटरवर एक फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसवर अगदी 2 दिवसाला 3 दिवसाला 25-25 50-50 लोकांच्या पार्ट्या होतात, ज्यामध्ये नॉनव्हेज, दारू म्हणजे कुठतरी यामधून तुमच्या बैठका घेऊन गुन्हेगारी आणि दडपशाहीला प्रोत्साहन देण्याचं या जिल्ह्यामध्ये सत्र सुरू झालंय आणि याला खतपाणी कोण घालतंय तर अभिमन्यू पवार नावाचे आमदार घालत आहेत. खरं तर अशी घटना घडत असताना तुम्ही आजपर्यंत त्या माऊली सोट यांच्या कुटुंबियाला भेट द्यायला का गेला नाहीत? या मतदारसंघाचे आमदार अमित भैया देशमुख यांना सुद्धा माहित नाही का? या जवळच असणाऱ्या ग्रामीण मतदारसंघाचे धीरज भैया असतील, या जिल्ह्यातले कोणीही आमदार त्या माऊली सोट यांच्या कुटुंबियाला भेट द्यायला गेलेले नाहीत. तुम्ही तात्काळ तिथं दाखल होता, परंतु या घटनेकडं इथं तुम्ही जात म्हणून पाहतात काय? आम्ही जात म्हणून बघितली नाही. आम्ही वारंवार मीडियाशी, प्रसार माध्यमाशी बोलताना संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना भर चौकात फाशी मिळाली पाहिजे अशी आम्ही भूमिका मांडत असताना तुम्ही अद्याप या प्रतिनिधींनी कुठलीही भूमिका मांडली नाही. यामध्ये नक्कीच तुमच्या मनात कुठेतरी जातीवादाची खतखत आहे असं आम्हाला वाटतंय. परंतु येणाऱ्या काळात तुम्ही जर असंच करत राहिला तर येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच तुम्ही जातीवादाला खतपाणी घालतात हे पूर्ण महाराष्ट्र राज्याला ही शोभणारी गोष्ट नाही आणि येणाऱ्या काळात हे पूर्ण महाराष्ट्राला कळून जाईल की तुम्ही प्रस्थापित नेते मंडळी जातीवादाला. खरं तर या माऊली सोट या कुटुंबीय अत्यंत गरीब आणि अशिक्षित असणारं कुटुंबीय यांचा आवाज कोणी उठवणार नाही, यांचा आवाज तुम्ही बनला पाहिजे आणि हे आवाज बनत नाहीत म्हणून कुठेतरी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जालन्याहून इथं येऊन, आमच्या स्नेहाताई उस्मानाबादहून बांधून इथं आल्या, आमच्यासारख्या इथं येऊन आवाज उठवण्याचं काम करतायत. खरं तर आमचे अनिलजी गोयेकर असतील, आमचे भारतजी काळे असतील, आमचे सुदर्शनजी बोराडे असतील, आमचे अनिल जाधव असतील, आमचे हे सगळे मंडळी हे आवाज उठवण्यासाठी इथं श्याम गोरे असतील, यांनी सर्वांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न यामध्ये केलाय. परंतु यांचा सुद्धा आवाज दाबण्याचा काही लोकांकडून प्रयत्न आहे. आमच्या गोयेकर सरांना माझ्या समोर परवा अनेक लोकांचे फोन आले, कारण त्यांनी सांगितलं की त्यांनी एक पोस्ट केली होती की ती पोस्ट राज्यभर फिरत होती. मी तुम्हाला पोस्ट दाखवू इच्छित होती. ती पोस्ट राज्यभर फिरत असताना यांनी फक्त ती फॉरवर्ड केली आणि फॉरवर्ड केल्याच्या नंतर त्यांना धमक्या सुरू केल्या की ही पोस्ट काय आहे की घ्या मीडियावाल्यांनो, तुम्हाला TRPचा एक पॅकेज आम्ही देतोय. म्हणजे हा फोटो कुणासोबत आहे? आमदार अभिमन्यू पवारासोबत त्या गुंडाचा, ज्यांनी यामध्ये आरोपी आहे आणि यापूर्वी सुद्धा याच्यावर गुन्हे दाखल आहे. एक फोटो नाही, आणखी फोटो आहे त्यांच्याबरोबर.
असे अनेक फोटो सोशल मीडियावर. आज अभिमन्यू पवार म्हणतील की हा माझ्यासोबत कोणी फोटो काढेल, परंतु एखादा कार्यकर्ता एखाद्या वेळेस फोटो काढतो, पण प्रत्येक सुखदुःखात अभिमन्यू पवारांच्या सोबत असणारा कार्यकर्ता त्यांचा कार्यकर्ता नसून तो राईट हँड आहे, असा आमचा अभिमन्यू पवारांवर आरोप आहे. अभिमन्यू पवारांनी यावर बोललं पाहिजे. अभिमन्यू पवारांनी खरं तर या गुंडगिरीला खतपाणी घालण्याचं काम सुरू केलं, यावर त्यांनी मौन सोडलं पाहिजे आणि त्या कुटुंबियाला खरं तर न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. तुम्ही राज्यामध्ये काही नेत्यांना आज टार्गेट करणं सुरू आहे. बीडच्या प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी वाल्मिक कराड दोषी आहेत त्यांना अटक झाली. आज आरोप होते वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या जवळचे, पंकजा मुंडे यांच्या जवळचे. आम्ही ते सुद्धा सांगितलं की भविष्यात धनंजय मुंडे यांच्यावर जर आरोप सिद्ध झाले तर धनंजय मुंडेंना सुद्धा कारवाई झाली पाहिजे, होईल. आम्ही कोणाला पाठीशी घालण्याचं काम करत नाही, परंतु वेगवेगळ्या कोणाला पाठीशी घाला म्हणत नाही, परंतु हे प्रस्थापित सुरेश धस असतील, मनोज जरांगे असतील, अभिमन्यू पवार असतील, संभाजी भोसले असतील, हे या प्रकरणावर बोलले पाहिजे. या पुणे जिल्ह्यातील 2 हत्या झाल्या तिथं कधी ते बोलले नाहीत. सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सुद्धा पाहिजे तसं बोलत नाहीत. आज हे प्रकरण होऊन गेल्या 6 तारखेपासून आज 15 तारीख आहे, आजपर्यंत एकाही प्रतिनिधीने इकडे आवाज उठवण्याचं काम केलं नाही. खरं तर हा संघटित गुन्हेगारी आहे, एकत्र येऊन मारहाण करण्याचं काम यांनी केलंय. या लोकांवर मकोका का लागला नाही पाहिजे, यांना मकोका लागलाच पाहिजे, यासाठी या सर्वांनी बोललं पाहिजे. राज्यात कायदा सुव्यवस्था सर्वांसाठी सारखी असली पाहिजे आणि राज्याच्या गृहमंत्र्याला आमची विनंती, कायद्याचा सुव्यवस्थेचा न्याय सर्वांना सारखा मिळाला पाहिजे. तुम्ही जर जात बघून जर नक्की तुमच्यावर सुद्धा येणाऱ्या काळात आमचा विश्वास राहणार नाही, या राज्यातील जनतेचा विश्वास राहणार नाही. त्यामुळं नक्कीच या घटनेला जातीय रंग न देता या सर्व नेत्यांनी कुठेतरी आपल्या जिल्ह्यातील, आपल्या महाराष्ट्रातील एका तरुणाची भर चौकात 5-25 लोकांनी मारहाण करून हत्या करण्याचं काम झालंय, अशा लोकांना मोका लागण्यासाठी अमित भैया देशमुख असतील, अभिमन्यू पवार असतील, धीरज देशमुख असतील, आणखी या मतदारसंघातील या जिल्ह्यातील कोण नेते असतील यांनी समोर आलं पाहिजे आणि बोललं पाहिजे आणि या कुटुंबाला, गरीब कुटुंबाला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे, अशी आमची विनंती.
ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड ओबीसी आहेत.
हा, ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड ते माझ्याकडून राहिले होते, परंतु खरं तर त्यांनी स्वतःच्या घटकातील ओबीसी घटकातील तरुणावर अन्याय होत असताना रमेश आप्पा कराड कुठे लपून बसलेले आहेत, त्यांनी या घटनेकडे समोर आलं पाहिजे.
नेतृत्व करून त्या सर्व आमदारांना सोबत घेऊन या माऊली सोट यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी समोर येण्याचं काम करावं अशी आमची रमेश आप्पा कराड यांना विनंती आहे.
नमस्कार, मी स्वतः तुळजापूर तालुका आणि कित्येक वर्ष झालं या मराठवाड्यातील जे अत्याचार होतात या संबंधित मी काम करत आलेली आहे. OBC आरक्षणावर काम करत आलेली आहे. इतर धनगर समाजाचा कुठलाही मुद्दा असेल 2014 पासून त्याच्यावर मी आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे, 6 तारखेला माऊली सोट यांचा मृत्यू झालेला आहे. 18 वर्षाचा हा बाळ माऊली 2 महिने कोमात होता. 3 हॉस्पिटल बदलले या माऊलीच्या उपचारासाठी त्याच्या आई वडिलांनी. माऊली सोटची पार्श्वभूमी सांगते. तो 18 वर्षाचा तरुण ITI करण्यासाठी लातूरमध्ये राहत होता आणि त्याचे आई वडील अशिक्षित आहेत, अत्यंत गरीब आहेत. टाकळी बुद्रुक हे लातूर जिल्ह्यामध्ये गाव आहे, लातूर ग्रामीण, जिथे रमेश आप्पा कराड हे आमदार आहेत, धीरज देशमुख तिथे नेते आहेत, अमित देशमुख ह्या जिल्ह्याचे नेते आहेत, पालकमंत्री राहिलेले आहेत, अभिमन्यू पवार ह्या जिल्ह्याचे सर्वेसर्वा आहेत, आणखी जे काही मराठवाड्याचे नेते त्यांच्याशी संलग्न सुरेश धस साहेब असतील, इतर सगळेजण आहेत. पण कुणीही याच्याकडे सर्वांनी दुर्लक्षित केलेलं आहे. माऊलीच्या आई वडिलांची मी 4 दिवसापूर्वी भेट घेतलेली आहे. माऊलीच्या आई वडिलांनी पूर्ण घटनाक्रम सांगितला. माझी प्रत्येक नेत्यांना हीच विनंती आहे की तिथे जाऊन घटनाक्रम समजून घ्या आणि त्याच्यावर बोला आपण. अत्यंत ही घटना ऑनर किलिंग आहे. ऑनर किलिंग असल्यामुळे जेवढे जेवढे सामाजिक कार्यकर्ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांनी इथं आलं पाहिजे, या घटनेवर बोललं पाहिजे. कुठल्याही जातीचा किंवा याचा काही संबंध नाही. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. ऑनर किलिंगमध्ये इथे एक सरळ सरळ मकोका कायदा, मकोकानुसार या आरोपीला याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. 15 लोक याच्यामध्ये गुन्हेगार आहेत, त्यापैकी 8 लोकांचे त्याच्या आई वडिलांनी FIR मध्ये नाव घेतलेले आहेत. 8 पैकी फक्त 6 आरोपींना अटक झालेली आहे, 2 आरोपी फरार आहेत. ज्या दिवशी मी 4 दिवसापूर्वी चिन्मय मुंडे साहेबांना, SP साहेबांना भेट घेतली आणि स्वतः भुजबळ साहेबांनी सुद्धा त्यांना फोन केलेला आहे, प्रकाश आंबेडकर, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी फोन केलेला आहे, देवेंद्रजींचे ऑफिसमधून सुद्धा, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून सुद्धा SP साहेबांना फोन केलेला असताना सुद्धा 2 दिवस झालं हे आरोपी सापडलेले नाहीत. फक्त 6 आरोपी सापडलेत, आणखी 2 आरोपी फरार आहेत. मी दररोज याचा फॉलोअप घेते. जे PI IO Dede साहेब आहेत त्यांना फोन करते, ताई आणखी गृह खात्याला मला सांगायचंय, आदरणीय देवेंद्रजी कायम या समाजाला दिशा देण्याची, जिथं जिथं अन्याय होते तिथे देवेंद्रजी खूप चांगली भूमिका घेतात असा आमचा समज आहे. आणि या गरीब कुटुंबाला देवेंद्रजींनी वेळ द्यावा, त्यांचा घटनाक्रम समजून घ्यावा अशी मी मुख्यमंत्र्याकडे मागणी करते. ह्या घटनेमध्ये फक्त मुख्यमंत्रीच न्याय देऊ शकतात, कारण त्यांचे राईट लेफ्ट हँड असणारे सगळे लोक लातूर जिल्ह्यामध्ये असणारे पूर्णपणे दुर्लक्षित केले, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि देवेंद्रजींनी ज्या दिवशी मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब वेळ देतील त्या दिवशी या घटनेमध्ये मी सांगू इच्छिते, प्रामुख्याने सांगू इच्छिते मीडियाला, यामध्ये पोलीस अधिकारी निलंबित होतील अशी घटना सध्या लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. कारण ज्या दिवशी माऊलीला 27 ऑक्टोबरला मारहाण झाली, मॉबनी मारलेलं होतं, त्याच्यानंतर 2 कॉन्स्टेबल त्या गावात गेले आणि रात्री आरोपी सोबत ह्या 2 पोलिसांनी पार्टी केलेली आहे असं आरोपीचे आई वडील मला सांगितले, गावातल्या लोकांनी मला सांगितलं. त्यानंतर मी SP साहेबांना प्रश्न विचारला, ते 2 पोलीस कोण होते, त्यांना तात्काळ निलंबित करा, नाहीतर मुख्यमंत्री साहेबांना आदरणीय साहेबांना मी लवकरच ही घटना कळवणार आहे. हे नंतर 1.5 महिन्यांनी आरोपींना अटक केली, 6 आरोपींना. 1.5 महिना वेळ का लागला हा आमचा दुसरा प्रश्न आहे. 1.5 महिना लागण्यामागे पोलीस अधिकाऱ्यांचं काय नेमकं उद्देश काय होता, आरोपींसोबत हे पोलीस अधिकारी मॅनेज आहेत का, हा माझा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे की हे 2 आरोपी राहिलेले ते कधी पकडणार? आम्हाला 2 दिवसाच्या आत वेळ दिलेला होता SP साहेबांनी, अजूनही ते दोन्ही आरोपी अटकेत नाही. त्याच्यामुळे गृह खात्याने याच्याकडे लक्ष द्यावं, आमची ही मागणी आहे. आणि चौथी मागणी अशी आहे की ही घटना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली पाहिजे, त्या पद्धतीने याचा तपास झाला पाहिजे आणि मोक्का 100% लागणार, कारण ते सराईत गुन्हेगार आहेत. जो गोविंद डुरे नावाचा, आणखी कोण कोण आहेत गुन्हेगार, ते सगळे जे आहेत ते सगळे एवढ्या सगळ्या लोकांनी, अरे ऑनर किलिंग आहे, प्रेम प्रकरण म्हणता आपण, त्याच्या आई वडिलांशी जाऊन बोला नेमकं काय झालं. प्रेम प्रकरण जर असेल तर मग काय तुम्ही जीव घेणार का? त्या महाराष्ट्रामध्ये लव्ह मॅरेज होत नाही, लग्न सुद्धा झालेलं नाही, 18 वर्षाची मुलं होती ती, त्यांना प्रेम म्हणजे काय हे सुद्धा माहिती. अशा लोकांना तुम्ही ऑनर किलिंग मध्ये इतकं बेदम मारहाण करता. समजावून सांगण्याची एक पद्धत असते की नाही? समजावून सांगा, त्यांचं दोघांचं समुपदेशन करा. इथे सामाजिक कार्यकर्ते या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत जे काही आता इतर प्रकरणामध्ये लक्ष घालतात, त्या सगळ्यांना मी आवाहन करू इच्छिते, त्या सगळ्या ताईंना आवाहन करू इच्छिते, त्या सगळ्या भावांना, आमदार, खासदार, मिनिस्टरला, इथल्या या मंत्रिमंडळातले एक तरी मंत्री या घटनेकडे कसा पाहतो? एकही मंत्री इथे आलेला नाही. आमच्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली ताईंना पण मला सांगायचंय, ताई तुम्ही या, कारण तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने घटना हाताळता असा महाराष्ट्रात समज झालेला आहे, तुम्ही इथे यावं. मी त्यांना सुद्धा सांगते की ताईंनी इथे यावं आणि घटना ही समजून घ्यावी. तसेच हे तुम्ही सगळेजण माऊलीचा विनाकारण कुठेही काही त्याचा संबंध नसताना एक खालच्या जातीचा माणूस म्हणून, धनगर समाजातील मुलगा म्हणून तुम्ही सगळ्यांनी मॉबनी मारलेला आहे. त्याचं उत्तर इथल्या प्रशासनाकडे आहे का? आणि माझा आरोप इथल्या प्रशासनावर आहे, इथल्या आमदारावर आहे, इथल्या खासदारावर आहे, काळगे साहेबांवर आहे, परत इथल्या पूर्ण जी यंत्रणा आहे, जी सिस्टीम आहे, किती दिवस झाले याचा फॉलोअप घेते पण कुणीही बोलायला तयार नाही. आता 2 दिवसात, उद्याचा अल्टिमेट देते मी इथल्या प्रशासनाला 2 दिवसात, कारण माझा मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास आहे. मी 2 दिवसात वेळ देते. त्यांनी जर तात्काळ जर घटना गांभीर्याने घेतली नाही, अटक केली नाही तर मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही जाऊ, या घटनेचा सगळा घटनाक्रम सांगू आणि लवकरात लवकर इथे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना आम्ही बोलू. आमचे ओबीसीचे नेते भुजबळ साहेब इथे येणार आहेत आणि जे जे ओबीसीचे नेते इथे येतील 2 दिवसामध्ये आम्ही लवकरच तुम्हाला मोर्चाची तारीख सांगू आणि महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी मोर्चा ह्या लातूरमध्ये आम्ही करू. धन्यवाद.